आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप मतदार राजाचे मनपूर्वक आभार व आपणास माझा सप्रेम नमस्कार. विधानसभा सार्वजनिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने काल दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी अत्यंत उत्साहात मतदान पार पडले. यात संपूर्ण महाराष्ट्रासह गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या टक्केवारीत लक्षणीय वाढ झाली. याचा महायुतीला निश्चितच फायदा होणार आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील माझा मतदार राजा या लोकशाहीच्या उत्साहामध्ये अत्यंत उत्साहाने सहभागी झाला. परभणी येथील काही नेत्यांनी ही निवडणूक जाती धर्मावर घेऊन जात समाजाची दिशाभूल करण्याचे काम केले, परंतु येथील सर्व जाती धर्मातील सुजान मायबाप जनतेने विरोधकाचे हे सर्व प्रयत्न हाणून पाडत गंगाखेड मतदारसंघात होत असलेल्या विविध विकास कामावर समाधान व्यक्त करत मला मतदान केले. यात माझ्या लाडक्या बहिणीची उपस्थिती व सहभाग अत्यंत मोलाचा होता. 18 पगड जाती धर्मातील सर्व मतदारांनी माझ्या कामावर विश्वास ठेवून मला मतदान केले असल्याने या निवडणुकीत माझा अर्थात गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील जनतेचा विजय निश्चित आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील मायबाप जनतेचे माझ्यावर नितांत प्रेम आहे, हे मला इथे आवर्जून नमूद करावेसे वाटते. यामुळे आपल्या विजयाचा गुलाल उधळण्याची मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आजच निमंत्रित करतो. लोकशाहीच्या या उत्साहात माझे संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी अत्यंत मेहनत घेतली, याबद्दल या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल येथील मायबाप मतदार राजाचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.